नमस्कार मंडळी, मी सारिका राजगुरू. माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही नेहमी कोथिंबिरीच्या वड्या खाल्ल्या असतील, पण कधी कोथिंबिरीच्या वड्यांपासून भाजी खाल्ली आहे का? तर मी आज बनवली आहे त्या वड्यांपासून भाजी. ही भाजी मी कशी बनवली आहे ते आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बघूया. इथे कोथिंबीर घेतली आहे, स्वच्छ पाण्याने धुवून चिरून घेतली आहे. तर ह्यामध्ये आपण वाटण काय काय घेणार आहे ते बघूया. इथे मी घेणार आहे हिरव्या मिरच्या, लसूण आणि थोडंसं जिरे. हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे, पाणी न टाकता हे बारीक करून घेणार आहे. इथे आपलं वाटण झालेलं आहे. आता हे कोथिंबीरीमध्ये टाकून घेऊया. चवीपुरते मीठ. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे बाजरी, थोडीशी बाजरीचं पीठ, तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ. आता हे मिक्स करून घेणार आहे. आपण ज्याप्रमाणे वड्या करतो त्याप्रमाणे हे पीठ भिजवायचं आहे. इथे आपलं पीठ मिक्स करून झालं आहे. आता आपण याला वाफवणार आहे चाळणीत. वर मी पाणी गरम करायला ठेवलं आणि आता आपण ह्या चाळणीमध्ये तेल लावून घेऊया. कोथिंबीरीची आपण इथं भजी सोडणार आहोत. ह्या पद्धतीने. आता आपण एक एक करून सगळी भजी सोडून घेऊया. इथे आपली ही भजी सोडून झाली आहे. आता आपण गॅसवर ठेवू, झाकण ठेवून घेऊया आणि पंधरा मिनिटं वाफवून देऊया. आपल्याला वड्यांची रस्साभाजी करायची आहे, तर यासाठी वाटण लागणार आहे. तर यासाठी मी घेतलेलं आहे कांदा, स्वच्छ धुवून कोथिंबीर, आलं, लसूण आणि खोबरं. तर आता हे आपण परतून घेणार आहोत. इथे कांदा आणि खोबरं आपण तेलावर परतून घेतलं आहे. तर आता हे थंड झाल्यावर आपण मिक्सरवर बारीक करून घेऊया. हे आपलं वाटण रेडी आहे आणि आता बघूया आपण वडी शिजली की नाही. छान शिजली आहे. गॅस बंद करून काढून घेऊ.
हे बघा, आपली वडी इथं झालेली आहे. आता आपण हे आपण तेलात परतून घेऊया. तेल गरम झालं आहे, आता हे टाकून घेऊया. हलकंसं गरम करून घ्यायचं आपल्याला, हे हलकंसं शेडो फ्राय करून घ्यायचं आहे, कारण याच्यातला थोडासा कच्चेपणा जो असतो तो निघून जाण्यासाठी. हे झालं आहे, काढून घेऊया. काढून झाली आहे. आता रस्सा भाजी करायला घेऊया. कढईत आपण टाकून घेऊया तेल दोन चमचे. तेल गरम झालं, आता कढीपत्ता टाकून घेऊया, जिरे, गॅस बारीक करून घ्यायचा आहे. आता मसाले घेतले आहे, हा आहे घरचा मसाला, लाल तिखट आणि चिकन मसाला मिक्स करून घेऊया. आणि आपण हे जे वाटण केलं आहे ते टाकून घेऊया. माझा हात हे चांगलं तेल सुटत आलं, मसाला आता छान परतून घ्यायचा आहे. आणि आपण मगाशी केलेली ती कोथिंबीरीची भजी ती याच्यात सोडून देऊया. आता घालूया पाणी. आपल्याला जेवढा रस्सा हवा तितके पाणी टाकायचे आहे. आता टाकूया थोडीशी हळद आणि चवीपुरते मीठ. हे मिक्स करूया. आणि आपली कोथिंबीरीची वडी ऑलरेडी शिजून घेतली होती आणि नंतरून शेडो फ्राय करून आपण याच्यामध्ये सोडली, तर याला जास्त वेळ लागणार नाही बनायला. आपण आता झाकण ठेवू, थोडंसं शिजून घेऊया. पाहूया भाजी झाली का नाही. भाजी छान झाली आहे. आता काढून घेऊया. आपली कोथिंबीरीच्या वड्यांपासून ही रस्सा भाजी तयार झाली आहे. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि नवीन बघणाऱ्यांनी सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.